तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर आजच्या व्हिडिओला संध्याकाळी सुरुवात केलेली आहे, कारण की आज आहे विजयादशमी म्हणजे दसरा. तर म्हणलं चला दसराचा छोटासा का होईना आपला व्हिडिओ घ्यावा, कारण की हा.
थोडीशी पूजा करावी. सगळ्यात अगोदर तुम्हाला व तुमच्या परिवाराला, आपल्या सगळ्या जंगल विलाच्या परिवारांना, सगळ्या जंगल विलाच्या परिवाराकडनं दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तर चला आज आपट्याच्या पानांचं खूप महत्व आहे दसऱ्याला, कारण आपण याला सोनं म्हणत असतो, पण आपली माणसं आणि आपले नातं हेच जगातील सगळ्यात मोठं श्रेष्ठ सोनं मी म्हणणार आहे आज. कारण की आपली जी माणसं आहे ती सोन्यापेक्षा कमी नाही. सोनं काय आज आहे तर उद्या नाही, त्याला काही जितकी व्हॅल्यू नाही तितकी माणसाला माणसाने व्हॅल्यू दिली पाहिजे आणि माणुसकीचं नातं हे जपलं पाहिजे खऱ्या अर्थाने. तर लहानपणापासून बघत आलेलो आहे ताई आपण काही ह्या बेलाचा आपटाच्या पानाचं खूप महत्व आहे आजच्या दिवसापुरतं तरी, कारण वर्षभर त्याला कुणी विचारत सुद्धा नाही, पण आज मात्र खूप महत्व याला आहे.
आपट्याची पानं
तर आता सिटीनी तर सगळीकडे विकत घ्यावे लागतील हे आपटाची पानं, पण आमच्या इकडं तर काय झाडाच्या झाडच असतात बघा याचे. त्याच्यामुळे सकाळ सकाळ खेडेगावात एखादे वयस्कर जे माणूस आहे ते सकाळ सकाळ निघतात आपटाची पानं आणायला, आणि त्यांनी एक फांती मोठी तोडून आणली की मग सगळ्याला
आपटाचं नाही, आज आज सोनं म्हणायचं.
आज सोमवार.
हा तेच, आणि सगळ्यांना मग ते वाटत चालतात. तर त्याला आज सोनं, हा, सोनं म्हणायचं, पण आपट्याच्या पानाचं तेवढं महत्व आहे, आज त्याला सोनं म्हणतात. चला आता छोटीशी पूजा करून घेतो.
आमच्या ध्रुवाने कपडे बिपडे काहीच घातले नाही, घाल म्हणलं तर हा खेळायच्या नादी. आज सुट्टी होती, मग दिवसभर सगळं माती खेळायचं काम चाललेलं.
हे ठेवू ठेवायचे.
माती म्हणजे फार चिखलच त्यांनी हे केलाय. आता काही ठिकाणी ह्या वेळेस नेमकं नवरात्र 10 दिवस आली, 9 दिवस होऊन 10वा दिवस आहे आजचा, म्हणजे सॉरी 11 दिवस. काही कालच उपवास सोडले आणि कालच घट उठवलेत. आमच्या इथं देवीचं मंदिर आहे तिथं कालच उपवास सगळ्यांनी रात्री सोडलेत, पण आता काहींनी आज सोडलेत. काय बोल.
ऐका ना, मी काय म्हणते ते एक
थोड़े से तोड़ दिया.
तर चला ताई तयारी करू राहिली. आता मुलांचे जे लहानपणापासून पाटी वही पुस्तक हे स्वतः दसरा म्हणलं की सकाळ सकाळ गाड्या धुवायच्या, त्याच्यानंतर सायकल धुवायची, स्वतःचं जे पण आपले आता खेडेगावात तर जे अवजार आहेत, काय म्हणतात ना ते लोखंडी अवजार, तर त्याची सगळी पूजा आजच्या दिवशी केली जाते. आणि काही ठिकाणी तर म्हणजे जो नॉनव्हेजचा नैवेद्य आहे तो म्हणजे अवजारांना दाखवला जातो.
कपडे काढते, कपडे दिले बाप्पा करायचा आपल्याला.
तर काही ठिकाणी दाखवला जातो तसा नैवेद्य आणि काही ठिकाणी नाही दाखवला जात. तर बघा आमचं मस्तपैकी धान अशा पद्धतीचं आलेलं आहे. आणि आता ह्याच धानासोबत खेडेगावांनी शिलांगण खेळलं जातं मंदिरामध्ये. तर आमच्या इथं सुद्धा मंदिरामध्ये आता खेळ माणसं माणसं सगळे जातात, खेळलेत ना, कारण टाइम 6:30 वाजले, तर आता टाइम भरपूर झालाय आणि त्याच्यामुळं मग झालं असं.
खेळले खेळले. हा.
दाजी पण तिकडंच गेलते, ते पण आत्ताच आले.
पहिला आडूचा शेडला घालता.
धर ना परत. मला काय करतो? थोडं कमी कर पाणी. हा, जरा सोड सोड सोड. नीट कर.
टाकाव पण टाका, टाकाव पण टाका.
दे इकडं. जरा उलट झालं.
हा.
हा, तुझे हे चालतंय.
चला त्याच्यानंतर म्हणलं सगळ्या आता गाड्यांची पूजा झाली पाहिजे. सकाळ सकाळ सगळेजण सगळे गाड्या वगैरे धुवून झाल्या. आज आमची जी व्हाईट गाडी होती ती सुद्धा आणली बघा. खालच्या घरी थोडे दिवस लावली होती आणि थोडं शोरूमचं काम चालू होतं तिचं, त्याच्यामुळं शोरूमला होती एखादा महिना. तर आता आज तिला पण पूजा करायला आणलंय दाजींनी, कालच आणलंय. तर आता म्हणलं दोन्ही गाड्यांच्या पूजा. आमचा ध्रुव तर जाम आहे, त्याची सायकल सुद्धा त्यांनी आणली आहे, तिथे लावली आहे. आणि मग दुपारीच म्हणत होता की धुऊ का मम्मी याला, म्हणलं धुऊ बाबा, आता काय पोरांना आत्ताच अशीच सवय लागली की मग मोठ्यापणी पण लागती. त्यांनी पण त्याची सायकल धुतली, रुद्राने त्याची धुतली. आता सगळ्याची पूजा करून घेतो.
या बुलेट नाही आला.
हा
बाकी टू व्हीलर घ्या सगळं.
टू व्हीलर या. करतो मी.
ध्रुव तुझी सायकल कुठे आहे बाळा?
सायकल ठेव रे.
इकडे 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 उभी केली. प्रणव आता तू इकडे केली ना.
तू मध्ये मध्ये मध्ये.
हो.
ते पाणी द्या रे थोडं.
चला आज विजयादशमी, मंदिरात मळगंगेच्या मातीमध्ये मस्तपैकी देवीचे गाणे लागलेले आहेत बघा. तिकडे थोडा थोडा आवाज पण तुम्हाला येत असेल.
ध्रुव तुझी सायकल आण ना इकडे आणि इकडे लवकर.
बाई या गाड्याकडे बघून माहित आजी घरागानी माणसागानी एक एक गाडी असेल दुनियात, म्हणूनच एवढी ट्रॅफिक जाम होती का बघा ना तुम्ही आता आपल्यावरूनच.
हम्म हम्म
म्हणजे प्रत्येकाच्या घरात किती बी असलं तरी एक तरी गाडी आहेच, नाही तर पहिलेच पण सायकलीशिवाय हे नाही.
हम्म त्यामुळे
आजकाल सायकल कालबाह्य होत चालली, फक्त मुलांकडेच असती पण तरी पण.
नाही तर उचलून थोडं घेणार आहे खार. पुढे घे, पुढे घे.
हा
तुझ्या सायकलला करायचं. बर बर चल.
राहू दे, राहू दे. पडू.
खेळायची सायकल, खेळायची का सायकलची पूजा करायची म्हणतो?
बस बस, चल. झाली झाली पूजा, चल.
हा अरे.
तर जास्त काय केलं नाही दसऱ्याला, सिंपल पद्धतीने चाललेलं आहे आपलं. दरवर्षी जसं आपण करतो तसं नाही केलं यावेळेस, कारण मागच्या वर्षी अक्का होत्या त्याच्यामुळं कुठली कमी हे नव्हती, पण ह्या वर्षी थोडीशी कमी भासतीये. आपण जे अवॉर्ड घेऊन आलो त्याच्यानंतर पण अक्कांची आठवण आली खूप.
माझा ऐका, तक्तीला काय झालं?
काय रे दादा, काय झालं कुठं?
तक्तीला काय झालं?
हा, काच फुटली.
हा काच फोडली काय रुद्रनी, बॅटीने दगड मारला आणि काच फोडून ठेवली. मग आता हिला शोरूमला लावावं लागन. शोरूमला लावल्याच्या नंतर पण लवकर लवकर देत नाहीत ते गाड्या.
हा
आ आहे ना,
आहे ना आपट्याची पानं, सोनं आहे ना.
द्या. हा काय आपटेश पानं, चला या इकडं. सगळ्यांना द्या, पोरांना द्या सगळ्यांना. चला बाबाला बोलव.
चला बाबा पाठीमाग जाऊन
बाबा कुठे गेले? बाबा कोण घ्या रे सगळ्यांनी.
ऐक ना भारती,
हो
बसले.
ते फुलं आतमध्ये ठेवा का देवाला.
बाबा कोण सोनं घ्या सगळेजण. चला
चला आर्यन चल बेटा.
बाबा कुठे?
बाबाला बोलवा, माग असते.
ते फुलं आतमध्ये ठेव रे बाळा एवढे. सकाळी उद्या लागते ना मंदिरात शंकराच्या.
हा, आज हार सगळे आयतेच आणले होते दाजीने, नाही तर दरवेळेस आम्ही मस्त हार बनवतो घरीच, पण आज जरा सगळे बाहेरूनच आणले केलेले. ठीक आहे म्हणलं.
बाबाला आवाज दे ना रुद्र, जा ना.
काय इकडं नाही, इकडं नाही.
पण इको स्पोर्ट आले होते लकीचे भाऊ.
हा
माझे 2-3 कामं अडकले होते, लगेच झाले कालचे कालच.
<laughs> लगेच लगेच.
हा ना,
हा
काही काही वाहन लय लकी असते नाही.
लकी म्हणजे
वाहन म्हणा, पण काही गोष्ट वस्तू पण एखाद्या एखाद्या अशा असतात ना की त्या लय लकी ठरतात. तसेच आमची लय लकी ती.
नाही नाही, ते आहे ती. तिचा बेल्ट भेटला नाही पेट्रोल गाडी असल्यामुळं त्याला 2 महिने लागले.
हा
म्हणजे ते बेल्टच आहे ना, आला तर डिझेल गाडीचा आला, ते उलटच झालं.
हा पण तिला पण बिचारायला कधी मध्ये बाहेर काढीत जा तुम्ही, एकीकडेच लक्ष द्या आता,
मग ते शोरूम मध्ये 1.5-2 महिने गेले. नाही तिलाच वापरले मी आज उभा होतो दिवसभर.
अगं मग आता तिचाच नंबर आहे ताई, हिला शोरूमला लावले तिचाच नंबर आहे.
आता ही पुढे आहे, तीच मागे आहे ना.
कारण आमचं काय कुठं जाणं होत नाही बाहेर, त्याच्यामुळे आमचा काढायचा विषयच नाही.
कमून जाणं होत नाही, बस जाणं होतं.
पण तुम्ही सोबत असता, आमच्या
कधी कुठं बाहेर जातो आम्ही? तुम्ही एकटे सोडता
जायचं
हातात नाही.
का? सारा गावाचं बी हो तुम्हाला.
जा घेऊन ते काय नाही, इथं इथं फिरत जाते 2 राऊंड.
हा काय फिरायला कोणाला टाइम आहे?
आता आपल्याकडे दोन दोन गाड्या झाले.
हा ठीक आहे, चला बाबाला
हा,
चला बाबाला
अरे तो
बोलवा.
बोलवा.
चिंटू सुजला होता, वासरला का?
चिंटूला काय झालं?
हा चिंटूला आहे ना गांधीन माशा चावल्या होत्या, ते तोंड डायरेक्ट सुजलं होतं, तर आता जरा बरं आहे.
तोंड सुजलं.
चिंटू इकडे,
म्हणजे त्याचे डोळे ते दिसत नव्हते. ते बघ दोघं पण आले.
आता सकाळी एकदम झोपलो होतो मग
त्यांना टिक्का लाव. हा सुटीपेक्षा मोठा होणार तो.
ए इकडे सुटी, सुटी इकडे, ए सुटी.
सुटीला टिळा लाव बरं.
ते बदक हे कुठे आपले बदक कुठे दोन्ही
स्वतः सगळ्यांना लाव टिळे.
ती गेली कुणीकडे आता,
ऐक ना,
कुठं आहे का गेटवर?
एवढ्या माणसांच्या कालावालात नाही येणार. चल सुटी चल.
सगळ्यांना लाव टिळे.
लाव त्याला
चल
थांब थांब पोरा,
मोबाईल पे एक हेडशॉट मार दूंगा मैं.
मी लाव त्याला.
थांब, खायला नाही तुला काही.
बाबा तिथे कुठे रे तू आण ना ते सोना.
जा रुद्र पळ.
अरे पाया पडून ते काठी घालते काठीचा
<laughs> पाया पडून ते काटे घालते.
याला बी थोडं दे बाबा का
आई नाही ताटात द्या ना,
हा
आणले बाबा घे. हल्लो बघून दे पुढे. धरा बाबा
द्या सगळ्यांना द्या बाबा.
दे दे बाबा सगळ्यांना. हा हा
घ्या, फ्रीच सोनं आहे आज.
धर धरा हे धरा. इथे आहे रे बाबा जा ना इथे मान जिकडे पुढं. हा घ्या रे सगळं घ्या, प्रणव घ्या, घ्या रे आणि घ्या सगळं घ्या तुम्ही.
दमा दमा येतो बाबा आम्ही तिकडे दमा.
बाबाला आता दिसायला फार कमी झालंय, ऐकायला कमी झालंय.
रात्रीचं थोडं कमी वाटतं.
हा, दिवसाला तराट असते.
रात्रीचं दिवसा बघा आता. अरे ये घेतलं का? त्यात घे.
बाबा
बर्थडे करून बाबाचा कुठून आणायचे?
हा पुण्य आहे ना? हा द्या.
घे मग, घे मग, घे. घ्या. घ्या, धर, धर. धर.
घेते मी.
धर.
माझं नका पडू भाऊ.
अयो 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 देवा.
धर.
दोन दोन ए भाऊ, ए भाऊ, पाना खायची काय जरा.
ए, राहू दे, राहू दे.
स्वामी स्वामी,
आता लय झालं चार चार तोळे, आता परत मला सोनं मागू नका वर्षभर.
बघ आता
हे चार तोळे का?
चार पान दाजी नाही हो, मला चांगले 15-20 तोळे आले.
हा मग चार चार पान.
तुला किती आले?
बरं हे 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 काय, हे काय, हे काय,
अयो हिला चारच आले.
हा,
याचं हे काय ऐका व्हिडिओ, हे काय
सोनं
आजच्या दिवस सोनं,
आज काय, हे काय आहे?
आजच्या दिवस सोनं.
मग सोनं आजच्या दिवस घ्या आणि वर्षभर पुढच्या वर्षी परत देईन.
तसं आम्हाला सोन्याची हवस नाही जास्त.
7 आणि 3 10, 10 तोळे झाले.
जर बाई तुला 6 तोळे अजून घ्या, तू म्हणशील मला 10 आणा.
अरे धर बाळा, तुला धर, धरा चला,
बस झालं, बस झालं.
काय रे, काय रे?
धरा पटापटा. ध्रुव धर बाई, सगळ्यांच्या पाया पडायचा हा? तू घ्यायचा असेल सगळ्यांच्या पडायचं जा.
पाय पड.
काय पड तेवढा करा आता मी एक वाय.
ए, चांगलं फोटो चावलं. आई ग, मला वाटलं दादाला चावला.
दादाच्या जालूच्या दोन्ही पोरींना चावले, त्या बायकोला फक्त तिन्ही दवाखान्यात नेलं.
त्याला नगरीत चाललोच मी.
पण आम्हाला नाही चावलं बाई कोणाला आमच्या
हा
परत मागायला त्याला
दादा. तुम्ही जास्त काहीतरी करीत असाल.
हे ना ते पाण्यात बुडावलं.
आई त्याची नाही काय माहिती का, टप्पा द्या, टप्पा बोलावले मातीला आंघोळ घालायचं.
धरा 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 धरा, तुम्ही चार चार तोळे घ्या भाऊ एकदम. हा, काय गाव करायचं? ए, अरे पाय कुठं पडतो?
मग आता मग घालायच मग
गळ्यात मिळायचं नाही. धरा. आम्ही देतो, तुम्ही नका देऊ.
मोठे बाबा.
बाबा आता मी देऊ का द्यायचं का?
चेनच करतात म्हणून
पाय पडले असते तर केली असती.
अरे, पाया पडायला लागलो होतो.
बाबा द्या पाय पडता का माझ्या? माझ्या पाया पडता का?
पाया पाया आता यांनी ते काढून घेतलं खाली पाया पडायचे मला काय.
मी तुम्हाला लगेच चेन बनवून देते.
जोडेन पट्ट्या काढून घेतल्या.
बरं जरा पाया पडतो चैनीसाठी चैन भेटत.
आता काय उपयोग नाही, आता नका पडू आता.
पाया पडाय काय अर्थ आहे?
नाही, आता नाही पडायचं, आता नाही पडायचं. होऊन गेला आता टाइम, टाइम निघून गेला आता, आता टाइम निघून गेला, आता नाही पडायचं.
तीनदा पडतो इकडे. त्याला बेंटेकची द्या मग नाही पडतो.
जत्रा केली.
अरे आणलेली घरी मी.
हा, 30 रुपयाला भेटली असती जत्रा.
हा, आणलेली घरी.
ते म्हणते तीनदा पडत चैन भेटत असली तर या पुढं.
नाही तर सोन्याची चाईन आहे, सोने आहे ना त्याच्यात काढून आणा त्या यांना द्या सोन्याची.
नाही नाही, मी पेतो का?
सोन्याची टोपी.
नाही नाही, ते नाही पेत.
मी पेतो.
बाबां ते नाही पेत.
ही किती आहेत फक्त ते?
पेत नाहीत, कोणीच नाही पेत त्याच्यातले, सगळे शाणे आहेत. कोणीच नाही.
मी परवा दिवसापासूनच व्हिडिओ चालू आहे.
ते बरोबर ते चांगलं बोलल्यात उलट, सगळे छान येते.
नाही नाही, गॅस दारू पिणं गलत नाही, पण तुम्ही महिन्यातली कधीतरी तुमचं एंटरटेन कधी असेल तर घेऊ शकता, पण असं कधी पण पिणं नाही.
म्हणजे तुम्हाला आता आज म्हणायचंय का आज काय तुमचा प्रोग्राम?
नाही नाही, आमचा काही प्लॅन नाही आहे. मला उद्या सकाळी अर्जंट काम आहे, जायचंय. ते असा कधी पण प्लॅन नसतो. आम्ही त्याला 7 दिवस अगोदर प्लॅन करतो,
अगं
आता
मग त्याला 15
बाई,
राती बर्थडे होता, राती बर्थडे होता, आज दसरा आहे.
दिवसानंतर इम्प्लिमेंट करतो.
हा, उद्या
आज
बड्डे दसरा एकच असते.
काय आहे?
उद्या काय आहे?
उद्या
उद्या थकते, परवा दिवशी खुशखबरी.
ए, कुठे ते? कुठे?
कारलं नाही जाय त्यांच्या पुढं, कारलं लय सांगायला टमाटर.
हा, ते कुठे गेला ते रावण? बांधा त्याला.
रावण कुठे गेलाय?
आणला होता ना रावण मी.
कुठे बाजार मग?
आमच्या ध्रुवाने तर कालपासून खोके जमा करतो, रावण बनाएंगे जलाएंगे उड्या आणतोय नुसता.
गेला राव पळून, ते गेला. तुम्हाला सोनं देवाला
मला का बाबा
हरवले हरवले, पाय हरवले.
सोनं करून
तुम्ही मोठे आहेत माझ्यापेक्षा, पडून द्या.
नाही नाही
पडून द्या, आजच्या दिवस तर पडायचंय, उद्या रोज रोज कुठे जायचं? धरा राजू भाऊ. सुनीता ताई चला.
अरे खाली नीट पण नीट नीट. तुम्ही लय मोठा डिझायनर झाला का रे इकडे?
पडले.
डिझाईन बनवता बरं का बसल्या बसल्या.
आम्ही तुम्हाला द्यायचं, तुम्ही आम्हाला
नाही, वहिनी तर मोठी आहे.
तुम्ही द्या.
या इकडे.
हॅपी दसरा.
हो, इकडे ना. अरे काय म्हणते तुम्ही राव, द्या मला आता काय करते मला.
बाळा पाय पड ना सगळ्यांचे, सगळ्यांचे पाय नाही अजून नाही सांगितलं.
याला यांची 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 ओळख सांगितली होती का यांची?
सांगा सांगा, विचारणारच होते व्हिडिओ दिसले.
हे आता हे हे आमचे अनिल काय, मांढरे हे सिद्ध टेकचे आहेत. गणपती मंदिरापाटले राहणारे आहेत ते. आता सध्या आमच्याकडेच आहेत. म्हणजे इथंच काम करतात, खाली राहतात, खाली त्यांना राहायची सोय आहे. त्यांची ओळख पहिली झालेली नव्हती, म्हणून आता ओळख करून दिली. आता हे नवीन आले, सगळं घरापासून तर खाली बाहेरचे सगळं झाडाचं मेंटेनन्स वगैरे गार्डनिंग तेच करतात. त्यांना अनुभव आहे, खूप कष्टाळू माणूस आहे आणि खूप कष्ट करतो खरंच. असं त्यांनी इमानदारीने कष्ट करत राहावं, म्हणजे त्याला ते फळ त्याला नक्कीच भेटेल आणि सगळ्यांना माहिती आहे 100% भेटेल. त्याच्यामुळे तो हाय कष्ट नाराज नाही ना?
या पुढं.
पूजा नाही.
बघा आमच्या लाडक्या सोनू म्हणू,
अरे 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 अरे
तुमचं नाव पाडलंय आम्ही सोनू म्हणू.
अरे आहे.
द्या मला आता
हॅपी दसरा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा विजयादशमीच्या.
सोनं घ्या, सोन्यासारख्या राहा, असाच आशीर्वाद.
अजून कोण राहिले?
हॅपी दसरा.
अरे धर.
मला चांगला आशीर्वाद द्यायचा, चांगला आशीर्वाद द्या.
दसरा.
चांगलं खाली पडून
काय पडाले?
पाहायला लागलं.
पाया पडून दे मला, खाली पडून पाया पडून द्या, चांगला आशीर्वाद द्या.
तुझे
लाडक्या नणंदबाई, चांगला आशीर्वाद द्या.
अशीच मोठी होय.
अरे वा, ह्या लाडक्या जाऊबाई.
चहा घ्यायचा का मग? कुठे तुम्ही?
परत होतो.
दारू पिले काय? इथं चोर शब्द माचीस.
बाबा धरा.
हा, बाबाला
धर धर. पड पड मग आता.
पायातले जोडे बिडे काढून घेऊ.
पायातले जोडे काढते ते. काढते ते. त्यांचा भरोसाच नाही धरा.
पैंजण बिंजन
हॅपी दसरा.
म्हणून पट्ट्या कुठे गेला? पट्ट्या पाया पडले दोन पट्ट्या.
चला, आज दसऱ्यानिमित्त मग छान मस्तपैकी काहीतरी छान स्वयंपाक झालाच पाहिजे. तर मग आता सकाळी तर नाही आम्ही केला, पण म्हणलं आता संध्याकाळी झाला पाहिजे, कारण आज आता लाईव्ह पण होता आणि दिवस त्याच्यातच गेला. मग म्हणलं चला आता संध्याकाळी, ताई म्हणले आपण संध्याकाळी करू, दाजी पण म्हणले दिवसा तुमचा आवरून घ्या, मग संध्याकाळी करू. तर मग आता करतोय, करून घेतो स्वयंपाक. ताई साडी बदलून येईन मग कर, साडीला डाग पडते ना.
थोडस तयारी करते आधी आणि मग जाते साडी बदलायला.
हा, तर चला मस्त म्हणजे खेडेगावात सण उत्सव आहे ना, हे खूप आनंदाने सगळे एकमेकात मिसळून मिळून सगळे साजरे होतात, आहे ना ताई? नाही तर जसं लहानपण आम्ही लहानपणापासून हे करत आलेलो होते की प्रत्येकाच्या घरी जे ते आपला सण साजरा करतो. तर इथं तसं नाही, सगळे एकमेकांच्या घरी जाणार, शुभेच्छा देणार, गळ्यात पडणार, म्हणजे खूप भारी वाटतं. आता आत्ता पण सगळे बाहेर आलेले आहेत, मस्त त्यांच्या गप्पा चालल्यात सगळ्यांच्या. तर आता आम्ही इकडे स्वयंपाक करून घेतो आणि मग
हा बोल ना. धन्यवाद धन्यवाद. तुला पण, तिला तुला पण.
ए मला, अगं मला, हा मम्मीचा फोन आलेला आहे बघा आमच्या. आता काय दिवसभर आम्हाला टाइम भेटला नाही, आम्ही केला नाही आणि तिने पण केला. तर याच्यावरून हे केलं की दसऱ्याला आमच्या मम्मीच्या कायम पोळ्या असतात. तर आज काय केलंय, केलंय का ग पोळ्या? पोळ्या केल्या की नाही? का का तुझ्या पोळ्यात ध्यान झालं.
कमून ग?
आता आमच्या इकडे तर नॉनव्हेजचा नैवेद्य असतो सगळ्या अवजारांना, पण आमच्या माहेरी सगळे मम्मी कायम पोळ्या करीत असती. आज का नाही केल्या?
मूड नव्हता. या वर्षी सगळ्यांना तसंच झालं.
मूड जा नाहीये, तिला पण तसंच झाला. आमच्या अक्कांचं तिला लय आठवण येते कायम होती. फोन केला का ती अक्का बीच्या संग बोलायची अर्धा अर्धा तास. मग मम्मी पण स्पीकरवर आवाज टाकून आपला हे करायची, स्वयंपाक करता करता किंवा काम करता करता अक्कांसंग गप्पा मारायची कायम. त्याच्यामुळे तिला पण मूड नाही आता, तिने पण नाही केला. नाही दरवर्षी दसऱ्याला ती पोळ्या केल्याशिवाय राहतच नाही, हाय ना मम्मी?
नाही केलं मग काय आता. अक्काला बी किती दिवस झाले देण्याचं नाही तरी बी अक्काचं दिवसातून एकदा दोनदा.
हम्म.
काय करते मग आता?
काय आता?
हा, मम्मीला कायम म्हणायच्या, आम्हाला पण म्हणायच्या की तुझ्या मम्मीला ना अण्णाला बोलून घे शनिवार रविवार, तुम्हाला तर नाही जायला टाइम होत, पण त्यांना ते तरी येतील असं म्हणायच्या. चला आता ताई बोल तू फोनवरती.
तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.